हरियाणातील एक तरुण लोहचुंबकासारखा बनला होता. त्याला लोखंडाची कोणतीही वस्तू दिसली की ती वस्तू तो गिळून टाकायचा, मग ते नटबोल्ट असो वा खिळे. परिस्थिती लवकर हाताबाहेर गेली. त्याला रुग्णालयात दाखल करावं लागलं. जयपूरच्या सवाई मानसिंह रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया केली. त्याच्या पोटातून लोखंडी खिळे, सुया, किल्ली आणि अनेक नटबोल्ट काढले. पोटदुखीची समस्या घेऊन हरियाणाच्या रेवाडीतील तरुण राजस्थानच्या जयपूरला पोहोचला होता. त्याचे कुटुंब त्याला रुग्णालयात घेऊन गेले होते. डॉक्टरांनी तरुणाची तपासणी केली तेव्हा त्यांना पोटात नटबोल्ट, खिळे आढळून आले. वरिष्ठ प्राध्यापक आणि unit head doctor Rajendra Mandiya यांनी दिलेल्या माहितीनुसार रुग्ण हरियाणाच्या रेवाडीचा रहिवासी आहे. सहा मे रोजी त्याला जयपूरला आणण्यात आलं. त्याच्या पोटात प्रचंड वेदना सुरू होत्या. तरुणाची मानसिक स्थिती ठीक नाही. त्याला लोखंडी वस्तू खाण्याचं व्यसन लागलं आहे, असं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. लोखंडी वस्तू दिसताच तो त्या वस्तू गिळायचा. त्याचा एक्सरे आणि सिटी स्कॅन करण्यात आलं. त्याच्या पोटात अनेक वस्तू दिसून आल्या. मोठमोठे खिळे, सुया, नाणी, नटबोल्ट अशा वस्तू बाहेर काढणं आव्हानात्मक होतं. एम एम एसच्या डॉक्टरांनी रुग्णावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. तीन तास शस्त्रक्रिया चालली. लोप्रोस्कोपच्या आधारे खिळे, सुया, नाणी, किल्ल्या, नटबोल्ट बाहेर काढण्यात आले. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची पोटदुखी थांबली. त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. रुग्णाच्या पोटातून दहा खिळे, आठ सुया, एक चावी, काही नाणी आणि नटबोल्ट काढण्यात आलं. लोखंडाचा एक खिळा आतड्यांपर्यंत पोहोचला होता. डॉक्टरांनी दुर्बिणीच्या साह्याने शस्त्रक्रिया केली. पोटातून लोखंडी वस्तू बाहेर काढल्यानंतर दुर्बिणीचं टोक घालण्यात आलं. डॉक्टरांनी अतिशय आव्हानात्मक शस्त्रक्रिया करत रुग्णाची असह्य वेदनांमधून सुटका केली आहे.